रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर असं अर्थपूर्ण विठ्ठलाचं भजन बोलणार आहोत आषाढी वारी निमित्त. ही ह्या धरणी मातेवरती पाप, खूप पाप वाढलेले महाराज, आणि त्या धरणी मातेला ह्या पापाचा भार भार होतोय, भार वाढत चाललेला आहे. धरणी मातेला सहन होत नाही. तेव्हा धरणी माता देवाला पांडुरंगाला म्हणते, देवा पांडुरंगा बिघडून गेले रे दुनिया सारी. अरे देवा पांडुरंगा, पैशासाठी ना नाती गोती विसरून गेले सगळे. भाऊ भाऊ भावाचे वैरी झाले आणि भाऊ भावांचं वैरी झाल्यानंतर त्यांचं भांडण कोर्टात जातं. देवा, पैशासाठी बाप लेकाची मारामारी होते. अशी ही दुनिया बिघडून गेली रे देवा, बिघडून गेली. खरं सांगू की भाऊ बहिणीला विसरला, भाऊ बहिणीला विसरतो, परंतु पिक्चर विसरून जातो. पिक्चर पाहण्यासाठी बरोबर बहिणीला नाही घेऊन जात, मेवणीला घेऊन जातो महाराज. आणि आपल्या आईवडिलांचं घर सोडून तो बायकोच्या माहेरी राहतो. आता ह्या कलियुगामध्ये देवा पांडुरंगा की भजन कीर्तन ऐकायला कोणी मागत नाही लहान थोर, परंतु TV पुढं मात्र लहानापासून मोठ्यापर्यंत चित्र विचित्र वेगळे वेगळे चित्र TVमध्ये बघत बसतात TV समोर. याच्या पुढं जाऊन सांगायचं म्हटलं तर मोबाईलमुळं तर सगळ्या पोरी पोरं बिघडून गेले, सगळे मुलं मुली बिघडून गेले. देवा, आता तुम्ही ह्या पाषाणाच्या मूर्तीमधून प्रगट व्हावे असा पाषाणाच्या मूर्तीमधून तुम्ही आता प्रगट व्हावे. तुमच्या चरणी मी माथा ठेवतो, ठेवून तुम्हाला विनंती करतो की दुष्टांचा संहार करण्यासाठी आणि भक्ताला तारण्यासाठी देवा तुम्ही ह्या पाषाणाच्या मूर्तीमधून प्रगट व्हावे. पांडुरंगा, ही दुनिया सगळे बिघडून गेले रे देवा. असं खूप अर्थपूर्ण हे भजन आहे माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला आता आपण भजन बोलूया.
डगमगली हि धरणी माता पाप वाढले भारी बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. पैशासाठी नाती गोती विसरून गेले सारे. भाऊ भावाचे वैरी झाले भांडण कोर्टात गेले. पैशासाठी नाती गोती विसरून गेले सारे. भाऊ भावाचे वैरी झाले भांडण कोर्टात गेले. पैशासाठी बाप लेकाची होते मारामारी बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली हि धरणी माता पाप वाढले भारी. डगमगली हि धरणी माता पाप वाढले भारी बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. खरे सांगतो विसरून जातो भाऊ या बहिणीला. पिक्चर पाहण्या घेऊन जातो लाडक्या मेहुणीला. खरे सांगतो विसरून जातो भाऊ या बहिणीला. पिक्चर पाहण्या घेऊन जातो लाडक्या मेहुणीला. आई बापाला सोडून राहतो बायकोच्या माहेरी बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली हि धरणी माता पाप वाढले भारी. डगमगली हि धरणी माता पाप वाढले भारी बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी.
भजन कीर्तन ऐकत नाही कोणी लहान थोरा. चित्र विचित्र पाहत बसते टीव्हीच्या समोरा. भजन कीर्तन ऐकत नाही कोणी लहान थोरा. चित्र विचित्र पाहत बसते टीव्हीच्या समोरा. मोबाईल पाहून बिघडून गेले पोर आणि पोरी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली हि धरणी माता पाप वाढले भारी. डगमगली हि धरणी माता पाप वाढले भारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. पाषाणाच्या मूर्तीमधून प्रगट व्हावी आता. पांडुरंगाच्या चरणी नमावी तो मी माथा. पाषाणाच्या मूर्तीमधून प्रगट व्हावी आता. पांडुरंगाच्या चरणी नमावी तो मी माथा. दुष्टांचा संहार करोणी भक्ताला तू तारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली हि धरणी माता पाप वाढले भारी. डगमगली हि धरणी माता पाप वाढले भारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. रामकृष्ण हरी माऊली. माझं विठ्ठलाचं भजन आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.